Good evening. Actually मित्रांनो, असं आहे ना की हा ऑडिओ टाकण्यामागचं रिझन असं की कम्युनिकेशन जास्त क्लिअर व्हावं. व्हिडिओही टाकू शकलो असतो, पण मला असं वाटतं की हे ऐका तुम्ही, कारण बघितल्यापेक्षा ऐकणं महत्त्वाचं आहे, कारण काही इम्पॉर्टंट मेसेज मला या माध्यमातून द्यायचे आहेत. पहिला मुद्दा असं की ज्यांची हा व्हिडिओ बनण्यामागचं रिझन असं की यावेळेस जी 22 तारखेला एक्झाम झाली त्याची डिफिकल्टी लेवल ही कम्पॅरेटिव्हली जास्त होती ॲज कम्पेअर्ड टू कुठलीही IBPSची क्लर्क असेल किंवा SBI clerk असेल किंवा प्रिव्हियस इयरच्या कुठल्याही क्लरिकलच्या प्री एक्झाम असेल, तर त्यातल्या त्यात क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड सेक्शनवाला जो म्हणजे सब्जेक्ट जो आहे तो कम्पॅरेटिव्हली थोडासा डिफिकल्ट होता. त्यामुळं 22ला सकाळी मुलांचे अटेम्प्ट जास्त होते, दुपारच्या शिफ्टमध्ये थोडे कमी झाले, तिसऱ्या शिफ्टमध्ये अजून कमी झाले, चौथ्या शिफ्टमध्ये थोडेसे वाढले. तर त्यामुळं डिफिकल्टी लेवल जी आहे ना ही कॉन्स्टंटली फ्लक्च्युएट होते. त्यामुळं मी तुम्हाला हा ऑडिओ टाकण्यामागचा हा मेन उद्देश आहे की डिफिकल्टी लेवल कमी जास्त होत असल्यामुळं तुम्ही बिनधास्त राहा, तुमचे कमी अटेम्प्ट झाले तरी तुम्ही आरामात पास होणार आहेत. आता यात चुका होण्याची शक्यता कशी असतात, जसं डिफिकल्टी लेवल कमी झाली, जास्त झाली, त्यामुळं काय होतं की मुलं एक्सपेक्ट करतात की अरे यार मग सकाळच्या शिफ्टमध्ये तर क्वांटचे 35पैकी 32 33 आले अटेम्प्ट झाले, मग यार दुपारच्या शिफ्टमध्ये माझे पण जास्त अटेम्प्ट व्हायला पाहिजे. पण ॲक्च्युली असं असतं ना की नॉर्मलायझेशनमध्ये जे अवघड शिफ्टमधले सपोज 25 अटेम्प्ट आणि इझी शिफ्टमधले 30 अटेम्प्ट हे इक्विव्हॅलंट कन्सिडर केले जातात. त्यामुळं तो जो पोर्शन आहे डिफिकल्टी लेवलचा जो पार्ट आहे याच्यापासून पॅनिक होऊ नका, घाबरून जाऊ नका. अटेम्प्ट कमी झाले तरी चालतील, तुम्ही ना जेवढे जमतायत तेवढे अटेम्प्ट करून या फक्त. म्हणजे अटेम्प्ट तुम्ही स्वतःहून खूप जास्त करण्याचा प्रयत्न करू नका, जेवढं जेवढं तुम्हाला होतं आहे ना सहजासहजी. आता फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे की 2-3 DI येत आहेत, मग तुम्ही आता पण एक्सपेक्ट करून जा की माझ्या शिफ्टमध्ये 2-3 DI येऊ शकतात. आता मे बी उद्या रॉंग नंबर सिरीजही येईल, मे बी काही शिफ्टमध्ये केस लेटर येईल, मे बी काही शिफ्टमध्ये 3 DI येतील किंवा 2 DI येतील, मे बी काही शिफ्टमध्ये कंपॅरिझन ऑफ व्हेरिएबल पण येईल. असं थोडंफार फ्लक्च्युएशन जे हे डिफिकल्टीमध्ये होणार आहे. याच्यामागचं कारण एक आणि एकच आहे की SBIला नॉर्मलायझेशन खूप मोठ्या प्रमाणात करायचं आहे. आता जेवढ्या जास्त प्रमाणात नॉर्मलायझेशन होतं तेवढा कट ऑफ हा कमी होत असतो, कधी वाढत नसतो. तुम्ही नॉर्मली RRB clerk वगैरे बघा, RRB क्लर्कचे कट ऑफ खूप जास्त लागतात. त्याच्यामागचं कारण असं आहे की क्वांट आणि रिजनिंग दोनच सब्जेक्ट मुलं आउट ऑफ अटेम्प्ट करून येतो ऑलमोस्ट, तर कट ऑफ पण जास्त लागतात. तेच IBPS PO जर तुम्ही बघितलं तर डिफिकल्टी खूप कमी जास्त असते, त्यामुळं नॉर्मलायझेशन पण होतं आणि जागा कमी असून पण कट ऑफ जो आहे हा कमीच लागतो. त्याच्यामागचं रिझन ते की डिफिकल्ट लेवलची एक्झाम आहे, अटेम्प्ट डेफिनेटली प्रत्येकाची कमी होणार आणि त्याच्यामुळं कट ऑफ पण कमी लागणार. तर सांगण्याचा उद्देश मी शेवटी पुन्हा तेच सांगतोय की अटेम्प्ट जी आहे ही तुम्हाला करण्याची गोष्ट नाही, ती ॲटोमॅटिकली होत जाणार आहे. अटेम्प्ट कमी झाले, जास्त झाले, पॅनिक होऊ नका. बरेचदा असंही होतं की मुलं काय करतात की अरे यार, क्वांटमध्ये अवघड अटेम्प्ट, अवघड पेपर आला, मग मी रिजनिंगमध्ये कम्पेन्सेट करतो. रिजनिंगमध्ये जर मी एखाद्या सेटिंग अरेंजमेंट पझलमध्ये स्टक झालो तर मग आणखी कुठं तुक्के मारण्याची शक्यता काही मुलांची नाकारता येत नाही. तर प्लीज फक्त एवढं करू नका, स्वतःच्या हाताने चुका करत बसू नका. बाकी मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, तुम्ही पास होणार आहेत कमी अटेम्प्टवरसुद्धा. कालचं तुम्ही ॲनालिसिस सेशन बघा, ज्याच्यात मी सांगितलं होतं की मेन्सची तयारी कुणी आणि कशी करावी. त्यात पण मी पूर्ण दिवसभराचं ॲनालिसिस करून दिलं चारही शिफ्टचं. खूप पेपर पॅटर्न फ्लक्च्युएटिंग असल्यामुळं, डिफिकल्टी लेवल जास्त असल्यामुळं अटेम्प्ट कमी होऊन जाल आणि स्कोअर जो आहे हा, कट ऑफ जो आहे हा डेफिनेटली कमी लागेल. त्यामुळं बिंदास्त राहा, चुका करून येऊ नका, बस एवढंच मी सांगेल. 40-45च्या कॉम्बोवर पण तुम्ही उद्या पास झाला तर नवल वाटू नये. ठीक आहे. बाकी पुन्हा एकदा आमच्या शुभेच्छा तुमच्यासोबत आहेतच, तरीही पुन्हा एकदा सर्वांना टीम सारथीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. बिंदास्त जा आणि तुमचं 100% देऊन या, पॅनिक होऊ नका. धन्यवाद आणि All the best.